हिंगोली जिल्ह्यात तिन्ही जागा शिवसेना लढविणार असल्याने महाविकास आघाडीमध्ये खळबळ. हिंगोली विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्व पक्षांची तयारी सुरू असून हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभेच्या जागा शिवसेना लढविणार असल्याचा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते व माजी मंत्री भास्करराव जाधव यांनी केला आहे. तसेच हिंगोली व कळमनुरी मतदारसंघ हा शिवसेनेचा हक्काचा असल्याचे देखील जाधव म्हणाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते माजी मंत्री भास्करराव जाधव यांच्या विधानाने महाविकास आघाडीत सुरू असलेल्या जागा वाटपाच्या चर्चेत मिठाचा खडा पडला आहे. कारण पक्ष संघटनेच्या आढावा बैठकीसाठी मराठवाड्याच्या हिंगोलीत दाखल झालेले भास्करराव जाधव यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना हे वक्तव्य केले आहे. दरम्यान हिंगोलीच्या तिन्ही जागावर काँग्रेससह शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघावर दावा केला आहे. यात भास्करराव जाधव यांनी देखील तिन्ही जागावर दावा केला. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमधील जागा वाटपाची चर्चा सुरू होण्याआधीच महाविकास आघाडीच्या नेत्या नेत्यांच्या विधानाने मिठाचा खडा पडला आहे.
जिल्ह्यामध्ये एकूण तीन विधानसभेच्या जागा आहेत आणि तीन विधानसभेच्या जागावर हा आमचा तीन जागांपैकी दोन जागांवर हा आमचा हक्कच आहे. त्या दोन जागा तर आम्ही लढणारच आहोत.
कोणत्या कोणत्या?
एक तर कळमनुरी ही जागा आमची आहेच, आमच्यातलाच गद्दार तिकडे गेला त्यामुळे ती जागा आमच्याकडे आहे. कागद कुठे आहे रे तो? दुसरी जी जागा आहे तो भाजपचा आमदार आलाय, कुठली मतदारसंघ? हिंगोली. दोन हजार एकोणीस साली शिवसेना आणि भाजपा एकत्र होती, त्यामुळे त्याच्यावर जागा त्या जागेवर शिवसेनेचा नैतिक हक्क आहे. आणि तिसरी जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडून आलेली होती, परंतु तिथला आमदार यानं सुद्धा गद्दारी करून तो अजित पवार गटामध्ये गेलेला असल्यामुळं आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करणार आहोत की इथं आमचं संघटन चांगलं आहे, आमचे खूप चांगले उमेदवार मजबूत आहेत आणि ही जागा सुद्धा आम्हाला मिळावी असा आम्ही प्रयत्न करून हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही जागा आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहोत.